शॉर्ट टर्मसाठी म्हणजे कमी अवधीसाठी, सहा महिने, एक वर्ष, म्हणजे आता मला मला लग्नासाठी मला थोडेसे पैसे जमवायचे आहेत समजा, तर त्यासाठी म्हणतात की S I P he long टर्मसाठी चांगली असते असं म्हणतात. किंवा त्यात दोन प्रकार असतात, एक लमसम आणि एक S I P. Lump sum म्हणजे आपण एका एखादी रक्कम गुंतवली की गुंतवली त्याच्यानंतर, आणि एस I P प्रत्येक महिन्याला आपण थोडे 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 करत करतो. तर ते कसं ठरवायचं की आता माझ्याकडे थोडेसे पैसे आहेत, तर ते मार्केटवर अवलंबून असतं की ते समजा आत्ता खूप वरती आहे, आता let's market खूप पीकला चाललंय, तर लमसम पैसे टाक टाकू नका असं काही काही लोक म्हणतात, आणि काही काही लोक म्हणतात की टाका. तो एक Confusion आहे की काय काय लोक म्हणतात की मार्केट एकदम डाऊनला असेल तेव्हा पैसे टाकायचे, कारण ते बाउन्स बॅक होईल, असं पण एक काय काही लोकांचं म्हणणं असतं. तर ते Confusion आहे.
लक्षात घ्या, आता मी तुझ्या प्रश्नाची उलटी उत्तरं द्यायला सुरुवात करतो.
बरं.
It's club of three to four questions. पण तू म्हणालास आता मार्केट पिकलं आहे, तर लक्षात घ्या, जे मार्केट गेल्या चार पाच वर्षात पाहतायत किंवा फार फार तर दहा वर्षात पाहतायत, त्यांनी मार्केटला बघितलेलं असतं पंचवीस सव्वीस हजारावरती सुद्धा, आणि त्यांना आता बहात्तर त्र्याहत्तर हजारावरचा सेन्सेक्स दिसत असेल तर त्यांना तो पीक वरती गेलाय असं वाटतं. पण लक्षात घ्या, मला आठवतंय मी ज्याला शाळेत होतो त्याला सहा हजाराचा सेन्सेक्स झाल्याची घरात झालेली पार्टी पण मी बघितली आहे. त्याच्या अगोदर हर्षद मेहता स्कॅम आणि त्यावेळेला अडीच तीन हजाराचं मार्केट जे होतं ते देखील आमच्या घरांनी पाहिलेलं आहे. पण आम्हाला आजचं बहात्तर हजाराचं मार्केट सुद्धा एक्सपेन्सिव्ह मार्केट नाही वाटत, because ह्या मागचा विचार काय केला पाहिजे, हे बहात्तर हजार असो नाही तर बासष्ट हजार असो नाही तर बावन्न हजार असो, हा आकडा मुळात येतो कुठून न हे समजलं पाहिजे. So that is we need to understand the P E ratio. बघ, मी जरा जितकी थोडं टेक्निकल आहे पण जितकं सोपं होईल तेवढं मी सांगतो. It is price to earning, म्हणजे किती रुपये उत्पन्न कमवणाऱ्या कंपनीला मी किती पट भाव देतो. एक रुपया कमवणाऱ्याला जर मी त्याच्या वीस पट भाव देत असेल तर मी वीस रुपये त्या कंपनीचा पी रेशो मानेन. जर ॲव्हरेज पी रेशो हा भारतात पंचवीस ते अठ्ठावीस मानला गेलाय. किती पट कंपन्यांच्या उत्पन्नाच्या किती पट शेअरची किंमत आहे.
ही जर पंचवीस ते अठ्ठावीस, ज्या वेळेला इकॉनॉमीची साईजच एक दीड ट्रिलियन, दोन ट्रिलियन होती, त्यावेळेच्या अर्थव्यवस्थेमध्ये सहा हजाराचं मार्केट सुद्धा एका पॉइंटला एक्सपेन्सिव्ह झालं होतं. पण आज जर बहात्तर हजारावरती मार्केट असेल आणि पी रेशो जर बावीस तेवीस असेल तर त्याला आपण शेअर मार्केट पिकलाय वगैरे म्हणू शकू का? परत शेअर बाजाराचे रिटर्न्स ठरण्याचे काही पॅरामीटर्स आहेत. म्हणजे एक पॅरामीटर ठरतो G D P plus inflation rate. म्हणजे काय, तर देशाचं जे सकल राष्ट्रीय उत्पन्न आहे जीडीपी अधिक महागाईचा दर. मग आत्ताच्याच आलेल्या रिसेंट बातमीप्रमाणे आपल्या भारताचा G D P eight point four percent च्या जवळ जातो. मग eight point four percent plus जर भारताचा इन्फ्लेशन रेट जर सहा टक्के मानला तर eight point four plus six म्हणजे झाले चौदा पॉईंट चार टक्के. सो साधारणपणे शेअर बाजाराचा येत्या काळातला परतावा, ॲव्हरेज परतावा हा चौदा पॉईंट चार टक्के राहील असं हे प्रेडिक्शन दाखवतं. असं उत्तर मिळतं फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सना आणि लगेच तो आकडा आल्या आल्या सेन्सेक्स हजार पॉईंटनी उसळी घेतं. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट्स भारतामध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेवरती विश्वास वाढल्यामुळे ते आणखीन आणखीन गुंतवणुका करतात आणि ते वाढत जातं. सो ह्यात हे महाग झालंय का स्वस्त झालंय हे मी माझ्या समजांनी आणि माझ्या भावनिक हिंदोळ्यांवर ठरवत असेन तर कुठलंही मार्केट स्वस्त किंवा महाग याला काही बेस नाही आहे. But when it is backed by some data, so काय म्हणतात, आपका डेटा, आपका बेटा झूठ बोल सकता है लेकिन डेटा कभी झूठ नहीं बोलता. सो तो डेटा काय आहे तो जर समजून घेतला आपण तर आपल्याला कळेल. अदरवाईज आपल्या सामान्य माणसाला कळत नाही की हा शेअर बहात्तर हजाराचा आहे म्हणजे महाग आणि हा शेअर बारा रुपयाचा आहे म्हणजे स्वस्त, असं नाही आहे ना. हा केक आहे, या एका केकचे कोणी शंभर तुकडे पाडलेत तर कोणी दोनच तुकडे पाडलेत, कोणी त्याचे अगदी फार छोटे छोटे एवढे एवढेसे तुकडे केलेत आणि तुम्हाला बारा रुपयाला दिलाय आणि कोणीतरी शंभर रुपयाला मोठा तुकडा दिलाय. मग आपण म्हणू शकतो का की हा जो छोटासा देतोय तुकडा हा बारा रुपयाला स्वस्त मिळतोय? सो ह्या आत आतलं जे गोष्टी आहेत या नीट ह्या समजून घेणं is a interesting thing. हा तुझा पहिला शेअर मार्केट महाग आहे का स्वस्त आहे वाला प्रश्नाचं उत्तर दिलं मी. Second question was also interesting की एस आय पी नी हे पैसे गोळा करावे, लमसम इन्व्हेस्टमेंट्स करावी. तर लक्षात घे, S I P is a pattern of investment. ज्या वेळेला तू ठरवतोस मी दर महिन्याला हे पाच सात हजार ठरवीन आणि गुंतवणूक करीन, किंवा माझ्याकडे एक पन्नास हजार रुपये जमल्यावरती मी गुंतवणूक करीन, त्याऐवजी जर मी म्हणत असेन पाच हजार रुपये दर महिन्याला बाय डिफॉल्ट माझ्या लग्नासाठीचे जमतायत, पण त्याचा पर्स्पेक्टिव्ह मला दोनच वर्ष आहे, तर गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मधली या फंडमध्ये देखील दोन वर्षाची एस आय पी करता येईल. मग त्याचबरोबर काही मल्टी ॲसेट अलोकेशन फंड्स असतात, म्हणजे जे सोनं, शेअर बाजार, फिक्स डिपॉझिट्स आणि रिअल इस्टेट अशा चारही गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. सो ह्याच्यातलं सोनं, रिअल इस्टेट आणि एफ डीज या आपल्याला स्टेबल परतावा देणार आहेत, या झटकन निगेटिव्ह जाणाऱ्या नाही आहेत. सो मला ह्या ह्या तीन गोष्टी सहा साडेसहा टक्क्यापर्यंत देणार आहेत. हा जो पंचवीस टक्क्याचा कंपोनंट आहे हा मी सोडून देतो मोदींवर. आले निवडून, ज्याची शक्यता बऱ्यापैकी दाट आहे, तर मार्केट अजून वाढेल. त्याच्या मागे जसं मोदींचं निवडून येणं होत नाही तसं अमेरिकेत जो बायडनचं पण इलेक्शन आहे. आणि कुठलीही सत्ताधारी पार्टी कुठल्याही देशाची का असेना, मार्केट पडतंय आणि लोक वोटिंगला जात आहेत, वोटर्सचा मूड राहील का सत्ताधारी पक्षाबाबत? सो सत्ताधारी पक्षाबद्दल पॉझिटिव्ह मूड राहण्याचं सगळ्यात महत्वाचं काम हे इंडेक्सेस करत असतात. सो त्यामुळे मी एक दोन पाच दहा टक्क्याचं करेक्शन चालू राहील. येत्या मे पर्यंत जर आपल्याला कोणीतरी सांगत असेल मार्केट खूप पिकलंय आणि तीस चाळीस टक्के पडेल, तर लक्षात घ्या हे त्याच्या इमोशनल हिंदोळे आहेत. असं काय होणं, सत्ताधारी जो पक्ष असतो सरकारमध्ये जे असतात त्यांच्याकडे अनेक आयुध आहेत, त्या शेअर बाजाराला पंप करत राहण्यासाठी खूप आयुध आहेत. त्यामुळे ते काही इलेक्शनला लोक जाईपर्यंत तरी मार्केट खालती सोडत नाहीत. हा झाला एक मुद्दा. आणि दुसरी गोष्ट, कंपन्यांचे रिझल्ट चांगले येत आहेत ना. तुम्हीच बघा ना, येत्या पाच वर्षात नवीन गाडी घेतलेले आपल्या घरातले किंवा आपल्या ओळखीतले किती लोक आहेत? प्रत्येकाच्या ओळखीत लोक वाढत आहेत. दिवाळीमध्ये शॉपिंग करण्याचं प्रमाण, ऑनलाईन सामान खरेदी करण्याचं प्रमाण, आपला खर्च करण्याचा फ्लो बघा हा एवढ्या प्रमाणात वाढतोय. हे इकॉनॉमीचं अख्खं गणित बदलतंय ना. सो त्यामुळे लक्षात काय घे, एस आय पी एक दोन वर्षासाठी पण करता येते, तीस पस्तीस वर्षासाठी पण करता येते, आणि तीस पस्तीस वर्षासाठी चालू केलेली एस आय पी सहा महिने थांबवता पण येते. So this is a tailor made system. हे रेडीमेड गार्मेंटचं शॉप नाही.
सो तुझ्या मापाप्रमाणे कपडे शिवण्याचा, फायनान्शियल प्लॅनिंग करण्याचं हे माध्यम आहे. इथे कुठलेच जाचक नियम लावून नाही, असं नाही आता हे पाच वर्ष चाललंच पाहिजे असं काही नाही. आर्थिक आयुष्य आर्थिक आयुष्य बदलतं. तू म्हणाला असशील दोन वर्षात लग्न करणार, पण ठरलं बाबा आणि सहा महिन्यातच करायचंय, घडू शकतं. So we need to prepare. म्हणून आपण सगळेच्या सगळे हे मल्टी ॲसेट अलोकेटरमध्ये टाकून चालतील का? नाही चालणार. त्यात पंचवीस टक्के का होईना इक्विटी कंपोनंट आहे, म्हणून काहीतरी पैसे मेजर लेवलवर असे ठेवले पाहिजेत की जे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्येच आहेत. Because एक ते दोन वर्ष is a very small time. हा स्मॉल टाइम मला खूप मोठ्या प्रमाणात पैसे वाढवण्यासाठीचा वेळ नाही आहे.
Sanvedan.